अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुखत आहे घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा दर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं आई बाबा मी शाळेत पहिली आले आई खुश तू आज आपल्या प्राचीला बायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान आहे ती बाई माणसांना जेवढं सांगितलं जाता तेवढंच करावं नेगा आई क्लस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आईसुद्धा बदलू शकत नाही सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे कस सांगू कस शिकवू तुला